मध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आपण सर्वजण आता पाहतोय. पाठीमागं जे सगळं उत्साहाचं वातावरण बघतोय आणि या खानापूर विधानसभा मतदारसंघामध्ये जी चुरशीची लढत झाली ती प्रामुख्याने या तीन उमेदवारांच्या मध्ये झाली. पहिले म्हणजे आदरणीय suhas babar, दुसरे म्हणजे vaibhav patil, तिसरे म्हणजे राजेंद्र अण्णा देशमुख. या तिघांच्या मध्ये ही निवडणूक अतिशय चुरशीची झाली. अगदी पहिल्या फेरीपासून ते आता दहा फेरी अखेरचा निकाल आपल्या सर्वांच्या हाती अधिकृत आलेला आहे. तो आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही मांडतो आहोत. पहिल्या फेरीला अगदी सात हजार दोनशे सत्तर एवढ्या मतांचा लीड suhas babar यांना आहे आणि या लीड काय आहे ते आपण सर्वजण पाठीमागं पाहतो आहोत. हे लीड अगदी कायम दहाव्या फेरी अखेर आलं आहे. दुसऱ्या फेरीला अकरा हजार पासष्ट मतांचं लीड आहे. तिसऱ्या फेरीला तेरा हजार सहाशे त्रेसष्ट मतांचं लीड, चौथ्या फेरीला पंधरा हजार तीनशे तेवीस मतांचं लीड, पाचव्या फेरीला एकोणीस हजार सहाशे चौदा मतांचं लीड आहे. सहाव्या फेरीला चोवीस हजार चारशे चार मतांचं लीड, सातव्या फेरीला तीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी मतांचं लीड, आठव्या फेरीला चौतीस हजार सातशे त्र्याण्णव मतांचं लीड आहे. नवव्या फेरीला अडतीस हजार चारशे एकोणपन्नास मतांचं लीड आणि हाती आलेला दहाव्या अखेर फेरीनिमित्त त्रेचाळीस हजार चारशे तेरा मतांचं लीड आता दहाव्या फेरी अखेर आहे. एकूण मतदारसंघामध्ये खरं तर दोन लाख पन्नास हजार एकशे साठ एवढं नागरिकांनी, एवढ्या मतदारांनी आपला मतदानाचा अधिकार बजावला आहे. टक्केवारी म्हणजे अगदी एकाहत्तर पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान या मतदारसंघामध्ये झाले आणि एकूणच पाठीमागचं चित्र आपण सर्वजण या ठिकाणी पाहतो आहोत. सध्याचं वातावरण जे आहे ते आदरणीय suhas babar आणि सर्व बाबर गटांसाठी पाठीमागचा जल्लोष आपण सर्वजण पाहतो आहोत. अगदी दहावे फेरी अखेर त्रेचाळीस हजार चारशे तेरा मतांचं लीड आदरणीय सुहास भैयांना या ठिकाणी मिळालेला आपण पाहतो आहोत. हेच लीड अगदी शेवटपर्यंत कायम राहणार आहे आणि खानापूर आटपाडी मतदारसंघामधून आणि अखंड महाराष्ट्रभरामध्ये सर्वाधिक लीडचे उमेदवार जर महायुतीचे आणि शिवसेना पुरस्कृत निवडून येणार अशी परिस्थिती सध्याचं वातावरण या मतदारसंघामध्ये आहे. एकंदरीतच हे जे लीड पाहता आदरणीय सुहासभैया बाबर यांची आगेकूच होताना दिसून येते आणि जवळपास विजय निश्चित झालेला आहे. हा विजय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फार निर्णायक ठरलेला असेल. कॅमेरामॅन प्रवीणसह मी Ganesh Dende, Vita live news, Vita.
मी संतोष पुजारी, कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडी चेअरमन. आज जनतेने भाव भावने जे पाच वर्षात कामं केले त्या कामाच्या जोरावर मतदान जनतेने भरघोस मताने सुहासभाईंना विजय केले. जनतेने पैसा पैसा नाकारून सुहासभाईंना मतदान स्वरूपी आशीर्वाद दिलाय.
दिघंची ग्रामपंचायत उपसरपंच मुन्ना मुन्ना तांबोळे. आज दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुहासभायाला भरघोस मताने जनतेने निवडून दिलेलं आहे. यामध्ये जे अनिल भाऊ आपलं चंदनाप्रमाणे या मतदारसंघात झिजले आणि पाणी सगळीकडं भाऊनी सोडलं, त्या पाणीचा पाण्यामुळं सुहासभायांना खूप मतदान झाले आणि लोकांनी उत्स्फूर्त मतदान करून भाऊंना श्रद्धांजली वाहिलेली आहे.